सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. धीराला आमदार करण्यासाठी वहिनी सरसावल्या. तालुक्यातील लाडक्या बहिणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी, माधवी पडळकर यांचा विश्वास. जत तालुक्यातील लाडक्या बहिणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी ठामपणे असून येत्या वीस तारखेला मतदानरूपी आशीर्वाद पडळकरांना देऊन मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास माधवी पडळकर यांनी केला. तालुक्यातील अनेक गावात व जत शहरात घरोघरी चालू असलेल्या प्रचार दौऱ्यादरम्यान व्यक्त केला. यावेळी माधवी ब्रह्मानंद पडळकर म्हणाल्या, महायुतीच्या सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत जत तालुक्यातील जवळपास एक लाख वीस हजाराहून महिला पात्र ठरल्या असून दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात दीड हजार रुपये असे आजपर्यंत त्यांच्या बँक खात्यात साडेसात हजार रुपये महायुतीच्या सरकारने जमा केले आहे. दर महिन्याला राज्य सरकार तालुक्यातील महिलांच्या खात्यात योजनेची रक्कम थेट जमा करते. पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवून दीड हजार रुपयांवर एकवीसशे रुपये करणार आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांनी दिवाळी उत्साहात साजरी केली. सर्व लाडक्या बहिणींना याची जाणीव आहे. तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी उभा राहतील, त्यांना भरघोस मतांनी विजयी करतील असा विश्वास माधवी पडळकर यांनी व्यक्त केला.
देव पडळकर, जत तालुक्यातून आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे उमेदवार घोषित झाले आहेत. तर त्यांचं कमळ चिन्ह एक नंबरचं बटन दाबून तुम्ही भरघोस मताने विजय कराल अशी अपेक्षा आहे. लाडक्या बहिणीने आशीर्वाद द्यावा भावाला, एवढी माझी विनंती आहे.